रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, जंगलचं पाखरू उडते भुरुभुरू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जंगलचं पाखरू उडते भुरु भुरु, अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलचे पाखरू उडते भुरु भुरु, अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलचे पाखरू उडते भुरु भुरु, अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्म विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. अनुसुयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी आले दत्ताचा पाळणा, अनुसुयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. अनुसुयेच्या घरी आले दत्ताचा पाळणा, अनुसुयेच्या मांडीवर खेळे दा बाळ दत्त राणा. जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु.
माहूरच्या वाटेन बाई लागली गणदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. माहूरच्या वाटेन बाई लागली गणदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचे पाखरू उडते भुरू भुरू, अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेन जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येतील घेतील दर्शन. माहूरच्या वाटेन जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येतील घेतील दर्शन. जंगलचे पाखरू उडते भुरू भुरू, अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसुयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, बाळ दत्त गुरु. धन्यवाद.